नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक साधन संपत्ती या प्रकरणातील भूसंपदा, जमीन वापर बदल आणि जमिनीची धूप या घटकाचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मुलांनो, जमिनीची धूप म्हणजे काय आणि जमिनीच्या धुपीची कारणं, परिणाम आजच्या या तासामध्ये आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. भूसंपदा किंवा मृदा हा जो घटक आहे, मृदा ही मानवी जीवनासाठी आणि पर्यावरणासाठी अत्यंत उपयोगी त्या ठिकाणी आहे. साधारणपणे मृदेचा 1 सेंटीमीटरचा थर तयार होण्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी लागतो. कुठेतरी दगडावरती त्या ठिकाणी प्रक्रिया घडते, त्या दगडापासून मृदा कण त्या ठिकाणी तयार होतात, याच्यासाठी हजारो वर्षाचा कालावधी जो आहे तर तो कालावधी त्या ठिकाणी लागतो. परंतु ही जी मृदा आहे या मृदेचे मानवास प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे बरेच सारे फायदे जे आहे तर ते फायदे आहे. मग या मृदेपासून आपल्याला इमारती बनवता येतात, शेती करता येते, धरणं असतील ती बांधली जातात, वेगवेगळे व्यवसाय मृदेवरती अवलंबून आहे. निसर्गामधील त्या ठिकाणी वनस्पती, प्राणी हे यांचं संपूर्ण जीवन जे आहे तर ते मृदा संपदेवरती अवलंबून आहे. परंतु या मृदेचा मोठ्या प्रमाणावरती अतिरिक्त वापर मानवाने केलेला आहे आणि मानवासोबतच मृदेचा नैसर्गिक कारणामुळेही त्या ठिकाणी वापर अतिरिक्त प्रमाणात झाल्यामुळे तिची धूप झालेली त्या ठिकाणी दिसून येते. मग मृदा धूप म्हणजे काय? या ठिकाणी मृदेचा असणारा जो थर आहे तो काही कारणाने त्या ठिकाणी वाहून जाणं, वाहून गेल्यानंतर तिथं त्या मृदेचं संचयन होणं, या क्रियेतून ज्या भागामधील मृदा वाहून गेलेली आहे तेथील मृदाकण कमी होतात आणि ज्या ठिकाणी तिचं संचयन झालेलं आहे त्या संचयनाच्या भागामध्ये मृदा जी आहे तर त्या मृदेमध्ये काही घटक जास्त प्रमाणावरती वाढतात आणि या कारणामुळे जो काही परिणाम घडून येतो त्या कारणांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. मग मृदा धूप किंवा जमिनीची धूप कोणत्या कारणाने घडून येते? भूपृष्ठाला असलेल्या तीव्र उतारामुळे. भूपृष्ठाला जर तीव्र उतार असेल, डोंगराळ भागाचा जर विचार केला तर उंच डोंगराळ भागामधून जर पावसाचं पाणी अतिरिक्त तीव्र स्वरूपामध्ये जर पडलं तर मोठ्या प्रमाणावरती त्या डोंगराळ भागामधील किंवा त्या भूपृष्ठावरची जी मृदा आहे तर ती मृदा त्या ठिकाणी वाहून जाते आणि त्या कारणामुळे मृदेची धूप जी आहे तर ती घडून येते. दुसरं कारण आहे पावसाळी उष्ण कोरडे हवामान मृदेची धूप घडवून आणण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. पावसाळी असेल किंवा उष्ण कोरडे हवा जर असेल तर मृदेचे कण जे आहे तर ते कण त्या ठिकाणी बरेच सारं अंतर जे आहे हवेमुळे वाहून जातात आणि त्याहीमुळे त्या ठिकाणी मृदाधूप घडून येते. वाहतं पाणी, वाहतं पाणी म्हणजे नद्या, वाहतं पाणी, हिमनद्या, मुसळधार पर्जन्य, भरती ओटीच्या लाटा यांच्या स्वरूपामुळे किंवा वाऱ्याचा जर जोराचा प्रचंड वेग आला तर मृदाधूप जी आहे तर ती मोठ्या प्रमाणावर घडून येते. बघा, वाहतं पाणी म्हणजे नदीला जेव्हा खूप जोराचं पाणी जर असेल तर नदीपात्रामध्ये असणारे जे मृदाकण आहे तर ते पाण्याबरोबर वाहून जातात किंवा हिमनद्या असेल तर त्या हिमनद्यांच्या भागामधून हिमाबरोबर त्या ठिकाणी मृदेचे कण जे आहे तर ते बरेच सारं लांब अंतरपर्यंत पार होतात. अतिशय जोरदार जर पाऊस पडला, आपण बऱ्याच वेळेला बघतो जेव्हा खूप जोराचा पाऊस पडतो तेव्हा मृदेचे एकदम बारीक कण जे आहे तर ते कितीतरी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी पाण्याबरोबर वाहून जाताना दिसून येतात. भरती ओठीच्या लाटा असेल किंवा वाऱ्याचा वेग, जेव्हा प्रचंड वारे जोराचे वावटळ निर्माण होते तेव्हाही त्या ठिकाणी मृदेचे कण जे आहे तर ते वाहून जातात. याच कारणांबरोबर जंगलतोड आणि अतिचराई, अतिरिक्त प्रमाणामध्ये जंगलतोड केली, जंगल जी आहे किंवा वनस्पती ज्या आहे तर त्या वनस्पतीची मुळं त्या ठिकाणी रोखून धरतात किंवा मृदा कण जे आहे तर ते त्या ठिकाणी वनस्पतींमुळे व्यवस्थित राहतात. जर जंगलतोड झाली तर मृदाकण त्या ठिकाणी सैल होतात आणि त्यामुळेही मृदाधूप घडून येते. किंवा अतिचराई केली, जनावरांना बकऱ्या असतील किंवा मेंढी असेल यांना जर चरण्यासाठी सोडलं गेलं तर त्यांच्या खुरांमुळे, त्यांच्या पायाच्या असणाऱ्या खुरांमुळे त्या भागामधील मृदाचे कण जे आहे ते सैल होतात आणि दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी वाहून जातात. म्हणून जंगलतोड आणि अतिचराईमुळे सुद्धा मृदाधूप जी आहे तर ती मोठ्या प्रमाणावर घडते. याच्याबरोबरच भटकी स्थलांतरित शेती. मुलांना, भटकी स्थलांतरित शेती म्हणजे काय, तर एखादा प्रदेश जो जंगलातल्या भागातला आहे तो निवडला जातो, त्या भागामध्ये त्या ठिकाणी 2 ते 5 वर्षापर्यंत त्या ठिकाणी शेती केली जाते. तीही शेती त्या जंगलातलं जे काही झाडं असतील, वृक्ष असतील तर ते झाडं तोडली जातात आणि मग त्या भागामध्ये त्या ठिकाणी शेती केली जाते. तीही फक्त 4 ते 5 वर्षासाठी. पुन्हा तो प्रदेश सोडून दुसरीकडे तसाच प्रदेश शोधून तिथे शेती केली जाते. ही भटक्या स्वरूपाची शेती त्या ठिकाणी आढळते. मग असा प्रदेश शोधताना दरवेळेला जर वनस्पतींची तोड जास्त प्रमाणात होत असेल तर त्याही कारणांमुळे मृदाधूप घडून येते. शेती करण्याच्या अयोग्य पद्धती ज्या आहेत तर त्याही मृदाधूप घडून आणतात. मग अयोग्य पद्धती कोणत्या? तर शेताला अतिरिक्त पाणी देणं किंवा शेतामध्ये रासायनिक खतं जे आहे किंवा कीटकनाशकांचा अतिरिक्त वापर करणं याही कारणांमुळे जे आहे तर ती मृदाधूप घडून येते. आपल्याकडे पाटानी पाणी देण्याची पद्धती आहे. पाटानी पाणी देण्याच्या पद्धतीमुळे बरेच सारे मृदाकण जे आहे तर ते त्या पाण्याबरोबर वाहून गेलेले आढळतात. ही बरीच सारी कारणं जी आहेत तर ती मृदाधूप घडून येण्याची दिसून येतात. मग या मृदाधुपेच्या काही समस्या दिसून येतात, म्हणजेच त्यांचे काही परिणाम आहे. मृदेची प्रत खालावते, म्हणजे सुपीक मृदा असेल ती नापीक होते मुलांनो, तिची जी प्रत आहे तर ती खालावते. शेतीच्या समस्या निर्माण होतात. मृदा चांगल्या स्वरूपाची सुपीक मृदा जर वाहून जात असेल किंवा तिचं वहनाचं कार्य होत असेल तर त्या भागातली त्या शेतीतील सुपीक मृदा जी आहे तर तिचं प्रमाण त्या ठिकाणी कमी होतं आणि येणारं शेतीतलं उत्पादन जे आहे तर ते चांगल्या स्वरूपाचं येत नाही. म्हणूनच शेतीच्या समस्या त्या ठिकाणी निर्माण होतात. भूपृष्ठातील पाण्याची पातळी खालावते. मृदाचे कण जे आहे तर ते मृदेचे कण पाणी जे आहे तर ते शोषून ठेवण्याचं काम करतात किंवा पाणी त्या ठिकाणी जमिनीमध्ये मुरवण्याचं काम करतात. परंतु जर मृदेचे कणच त्या ठिकाणी भूपृष्ठावरती चांगले शिल्लक राहिले नाही तर त्या ठिकाणी येणारं पावसाचं पाणी जे आहे तर ते जमिनीमध्ये मुरत नाही. साहजिकच भूपृष्ठाच्या खालील किंवा भूपृष्ठावरील पाण्याची जी पातळी आहे तर ती त्या ठिकाणी खालावलेली दिसून येते. त्यानंतर वनसंपदा आणि प्राणीसंपदा आणि जैवविविधतेचा ऱ्हास होतो. जंगलं तोडली त्यामुळे त्या भागातली मृदा कमी होणार. साहजिकच जंगल तोडीमुळे वनसंपदा नष्ट झालेली दिसून येते. त्या वनांमध्ये राहणारे जे काही प्राणी आहे, जी काही प्राणी संपदा आहे तर त्या प्राणी संपदेचा त्या ठिकाणी नाश होतो. त्यामुळे जैवविविधता जी आहे तर ते त्या ठिकाणी नष्ट झालेली दिसून येते. वाऱ्यामुळे सुपीक जमिनीवर वाळूचं संचयन होऊन सुपीक मृदा जी आहे तर ती नापीक त्या ठिकाणी होते. बऱ्याच वेळेला जी माती आहे तर त्या मातीचं त्या ठिकाणी चांगल्या मृदेवरती त्या ठिकाणी वाळूचं संचयन होतं आणि सुपीक भाग त्या ठिकाणी नापीक झालेला दिसून येतो. यासारख्या अनेक समस्या ज्या आहेत तर त्या मृदा धुपेच्या समस्या त्या ठिकाणी आढळतात. मग या मृदेच्या धुपेच्या काही कारणं आहे, समस्या आहे, परंतु तिचं संवर्धन करणं त्या ठिकाणी आपलं सर्वांचं काम आहे. मग आपण काय केलं पाहिजे तर भूपृष्ठावर वनस्पतींचं आच्छादन तयार करणं म्हणजे जास्तीत जास्त झाडं लावणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जंगलतोड असेल तर ती जंगलतोड नियंत्रित ठेवणं गरजेचं आहे. उतार असतील, डोंगराचा भाग असेल तर उतारावरती शेतामध्ये बांधबंदिस्ती करणं, उताराला आडवे चर खोदणं, उतारावरती त्या ठिकाणी जर डोंगराचा भाग असेल तर त्याच्यावरती वृक्ष लागवड करणं गरजेचं आहे. अतिचराई होत असेल तर त्या अतिचराईवरती निर्बंध ठेवणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. चराईसाठी विशिष्ट प्रदेश राखीव ठेवणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी शेती पद्धतीमध्ये बदल करणं गरजेचं आहे. रासायनिक खतांचा वापर न करता जैविक खतांचा वापर करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. जैविक खतांबरोबरच शेती पद्धतीमध्ये आपण जर पाट पद्धतीने पाणी देत असेल तर त्या ठिकाणी या पद्धतींच्या ऐवजी ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या सिंचन पद्धतींचा वापर जर आपण केला तर त्या ठिकाणी मृदेचं संवर्धन होऊ शकतं. पिकांची पट्टा पद्धतीने पेरणी करणं म्हणजे सलग एक पीक न घेता त्याऐवजी आपण जर गव्हाचं पीक लावलं, गव्हाच्या पिकाच्या शेजारी त्या ठिकाणी जर आपण हरभरा पीक पेरला, त्यानंतर पुन्हा गव्हाचं पट्टा लावला तर या अशा पट्टा पद्धतीच्या पेरणीमुळे सुद्धा मृदेचं संरक्षण होईल किंवा संवर्धन होईल. पिकांना त्यांच्या आवश्यकतेनुसारच पाणी पुरवठा करणं गरजेचं आहे. मी मगाशीच म्हटली, ठिबक सिंचन आणि तुषार सिंचनासारख्या पद्धतींचा जर वापर आपण केला तर नक्कीच त्या ठिकाणी मृदेचं संवर्धन होणं गरजेचं आहे किंवा मृदेचं संवर्धन आपण या ठिकाणी करू शकतो. बघा, या आजच्या तासामध्ये आपण मृदाधूप म्हणजे काय, मृदाधुपेची कारणं, मृदाधुपेचे परिणाम आणि मृदाधुपेचं संवर्धन कसं करू शकतो या घटकांचा या ठिकाणी आपण अभ्यास केलेला आहे. यानंतर आपण काही प्रश्न उत्तरं बघूया. मृदेची प्रत खालावणे किंवा तिची उत्पादन क्षमता कमी होणं याला काय म्हटलं जातं? मुलांनो, मृदेची प्रत खालावणं किंवा तिची उत्पादन क्षमता कमी होणं याला मृदेचा ऱ्हास म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. मृदेची धुपेपासून संरक्षण करणे, तिची निगा राखणे, तिची उत्पादन क्षमता वाढवणे व ती टिकवून ठेवणे याला काय म्हटलं जातं?
तर विद्यार्थ्यांना मृदेची धूपेपासून संरक्षण करणे, तिची निगा राखणे, तिची उत्पादन क्षमता वाढवणे आणि ती टिकून ठेवणं यालाच मृदा संवर्धन म्हटलं जातं. मग मृदा धूप म्हणजे काय? तर मृदा धूप म्हणजे मृदेचा जो वरचा सुपीक थर आहे तो वाहून जाणं म्हणजे मृदा धूप होय. बघा, आजच्या तासाला आपण मृदा धूप, तिचं संवर्धन करणं कसं गरजेचं आहे हे या ठिकाणी अभ्यासलं. बाकीचा जो पुढचा भाग आहे तो आपण मुलांना पुढच्या तासाला अभ्यासूया. धन्यवाद.